Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Jath तालुक्यातील जिल्हा मध्यवर्ती बँक शाखांच्या कार्यक्षेत्रातील 100% वसुली केलेल्या विकास सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव तसेच फील्ड ऑफिसर यांचा सन्मान सोहळा मंगळवार दिनांक 22 जुलै 2025 रोजी आयोजित करण्यात आल्याची माहिती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मनसूर चाचा खतीब यांनी दिली. ते म्हणाले की, जत तालुक्यातील बँकांच्या शाखा कार्यक्षेत्रातील विकास सोसायट्या वसुलीसाठी सातत्याने आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर बँकांच्या हिताचे काम करणारे पदाधिकारी, सचिव व फील्ड ऑफिसर हे योगदान देत आहेत. त्यांचा सन्मान सोहळा आयोजित केला आहे. त्यामुळे सर्वांनी राज decorate and event management hall, Chhatribagh road, Jat येथे सायंकाळी 5 वाजता उपस्थित राहावे असे आवाहन केले. यावेळी खतीब यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती भटक्या जमाती विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ, Agri clinic and agri business centre, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, मुख्यमंत्री रोजगार योजना व स्वयंसहायता बचत गटांच्या माध्यमातून सक्षमीकरण याचबरोबर विविध योजना राबवण्याचा प्रयत्न केला. या सन्मान सोहळ्यास सांगली जिल्हा बँकेचे चेअरमन मानसिंगराव नाईक, व्हाईस चेअरमन जयश्रीताई पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी वाघसाहेब व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम होणार आहे.